Wardha येथे वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत पीएम विश्वकर्मा योजनेच्या वर्षपूर्ती सोहळा स्वावलंबी मैदानावर आयोजित करण्यात आला आहे. या सोहळ्याची प्रशासनाने जय्यत तयारी केली आहे. या सोहळ्याला राज्यपाल, मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री व मंत्री उपस्थित राहणार आहेत. अमरावती येथील पीएम मित्रा पार्कचे ई भूमिपूजन, आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्र योजना व पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर महिला स्टार्टअप योजना या राज्य शासनाच्या दोन योजनांचा शुभारंभही पंतप्रधान महोदयांच्या हस्ते यावेळी होणार आहे. परंतु नववर्षपूर्वी घोषणा केलेल्या कंपन्या आजपर्यंत चालू झाल्या नाही, हे सरकार जनतेची दिशाभूल करीत आहे, असा आरोप Wardha एमआयडीसीचे अध्यक्ष प्रवीण हिवरे यांनी केला.
अमरावतीच्या टेक्स्टाईल पार्कमध्ये अंदाजे पाच हजार कोटीचं एक्सपान्शन करणार आहे. मला त्यांना विचारायचं आहे की हे पंधरा सोळाला त्यांनी एक्सपान्शन केलेलं होतं, जवळपास तेवीस हजार कोटी, तेवीस लाख कोटीचं, त्यातले बारा फॅक्टऱ्या अजूनपर्यंत आलेल्या नाही, चालूच झाल्या नाही. त्यामुळे बावीस हजार पाचशे लोकांना रोजगार मिळाला नाही आणि पाच लाख नऊशे करोड जे निवे निवेश होणार होते झाले नाही. तर हे न होताच ह्या कंपन्या वापस गेल्या. तर तुम्ही दुसऱ्या नव्या कोणत्या कंपन्या आणणार आहे की याच कंपनीच्या नावाने दुसरं नाव बदलून तुम्ही आणणार आहे का? तुम्ही दोन हजार कोटी रोजगार देणार होते, कुठे तुमचे रोजगार गेले? या निमित्ताने आपल्या जिल्ह्यात किती लोकांना रोजगार निर्मित झालेली आहे, किती कारखान्यांनी रोजगार दिलेले आहेत? काहीतरी खोटे आश्वासन देऊन कुठल्या तरी किट वाटून लोकांना खोटं बनवणं आहे. त्याच्यापेक्षा जर कॉन्क्रीट योजना आणली तुम्ही की जे बेरोजगार लोक आहेत त्यांना ट्रेनिंग देऊन पन्नास टक्क्यापर्यंत तुम्ही अनुदान देऊन त्यांचे जर रोजगार स्थापन करून दिले. आज अत्याधुनिक युगा युगामध्ये तुम्ही रंदा वाटून रंदा वाटून त्या मुलाचा रोजगार निर्मिती करणार आहे का? का रंदा वा मारून ते फर्निचर बनणार आहे का? मॉडर्न या जमान्यामध्ये तुम्ही जुन्या जमान्यात चालले. काहीतरी दिशाभूल लोकांची करायची, काहीतरी युवकाची दिशाभूल करायची आणि उद्योगमंत्री म्हणतात की पाच हजार कोटी निवेश येणार आहे. हे आलेले जुने निवेश तुमच्या कारखान्यासारखे चालले गेले, नवीन कोणते कारखाने येणार? हे काहीतरी दिशाभूल करण्याचं या जिल्ह्यातील लोकांना ठरलेलं त्यांना मोदी साहेबांचं काम आहे.
Santosh Deshmukh, the sting operation news, Wardha.